एकदम कुरकुरीत मस्त झाली. नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कुरकुरीत अशी मेथीची भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 जुड्या मेथी घेतलेली आहे, बारीक मेथी घेतलेली आहे. तर ही ना पहिली मी स्वच्छ धुवून आता साफ करून घेणार आहे. हे बघा, इथे धुवून मी याच्यामध्ये काही घाण वगैरे त्याची काढून घेतलेली आहे. आता ही आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची. हे बघा, थोडी फक्त मुळं कट करायची आणि बारीक बारीक अशी आपल्याला कट करून घ्यायची. ही जी मेथीची भजी आहे ना, एक नंबर लागते आणि एकदम कुरकुरीत होते ही भजी. तर तुम्ही पण एकदा ह्या प्रकारे नक्की करून बघा. तरी बघा, ही आपल्या अशी बारीक बारीक अशी कट करून घ्यायची. हे बघा, मेथी आपली छान अशी इथे बारीक कट करून झालेली आहे. इथे मी वाडग्यामध्ये मेथी काढून घेतलेली आहे. आता इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. हे बघा, पातळ आणि उभे चिरून घ्यायचे तसे. आता हे पहिले आपण थोडे सुटसुटीत करणार आहोत. हे बघा, असे सुटे करायचे आणि मग आपल्या या मेथीमध्ये घालून घ्यायचे. आणि ना भजीसाठी ना कांदा तुम्ही असा उभा चिरा, म्हणजे ना जी भजी आहे ना एकदम कुरकुरीत होते. हे बघा, सर्व कांदा आपल्या याच्यामध्ये असा सोटून सोडून सोडून टाकायचा आहे. त्यानंतर मी ते 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ, हळद, थोडंसं हिंग. त्यानंतर मी ते 1 चमचा ओवा घेतला आहे, थोडा हातावर क्रश करून टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेणार. अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे पाणी वगैरे नाही वापरणार आहोत, कारण की मीठ घातलेलं आहे आणि कांद्याला पाणी हा सुटतोच, त्याच्यामुळे पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही आहे. जर लागलं तरच घालायचं आहे, कारण की आपण जी भजी बनवणार आहोत ना ते एकदम असं त्याचं जे बॅटर आपण बनवणार ना ते एकदम सुटसुटीत करणार आहोत, एकदम चिकट वगैरे आपल्याला करायचं नाही आहे. हे बघा असं सर्वकडे लावून घ्यायचं आहे. आणि जर मेथी आहे त्याच्यामुळे थोडा कडसटपणा असतो, तुम्हाला जर गोडसर थोडीशी म्हणजे हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं गूळसुद्धा घालू शकता. तर हे बघा छान असं इथे आपलं आता बनवून झालेलं आहे, आपण पाणी नाही वापरलेलं आहे. हे बघा मस्त सुटसुटीत झालेलं आहे आणि आपल्याला असंच हवं आहे. हे बघा आता आपण भजी करण्यासाठी घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे आपल्या इथे. आता आपल्याला थोडी थोडी अशी भजी याच्यामध्ये टाकून घ्यायची. हे बघा मस्त लागते, एकदम कुरकुरीत होते एकदम. फक्त तुम्हाला थोडंसं याच्यामध्ये असं वाटत असेल की थोडं करवटपणा आहे तर तुम्ही थोडंसं असं म्हणजे थोडंसं गूळ घालू शकता, पण मी नाही घालणार याच्यामध्ये, कारण की भजी छान लागते. तुम्ही सॉस वगैरे वगैरे टाकलात ना आणि खाल्लीत ना तर मस्त लागते. आता ही आपल्याला मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत ना छान अशी तळून घ्यायची. थोडं चमच्याने लावूया. एक साईड आपली छान अशी झालेलीच आहे. आता आपण पलटी मारून घेणार आहोत. सर्व बाजू व्यवस्थित अशी पलटी करून घ्यायची आपल्याला. आता दुसरी साईड सुद्धा आपल्याला छान अशी कुरकुरीत अशी करून घ्यायची. हे बघा इथे मस्त अशी आता भजी आपली तळून झाली, तुम्ही पाहू शकता कलर पण चेंज झालेला आहे आणि मस्त अशी ही एकदम कुरकुरीत झालेली आहे. बघा आता आपण ही काढून घेणार आहोत. हे बघा आता मी काढून घेते आणि दुसरी सुद्धा आपण अशी आता टाकून घेणार आहोत. अशीच आपल्याला थोडी थोडी सोडून घ्यायची आणि ना बॅटर करताना आपल्याला ना सुटसुटीतच ठेवायचं आहे, म्हणजे ना चिकट नाही होत आणि चिकट न झाल्यामुळे कशी भजी एकदम छान अशी कुरकुरीत होते.
अशा प्रकारे सर्व भजी मी आता तळून घेणार आहे. तर हे बघा, इथे आपली मस्त अशी खमंग कुरकुरीत अशी मेथीची भजी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते आणि ही एकदम छान पण लागते. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.